Bhaskar Jadhav मुख्यमंत्र्यांशी संधान साधून होते, याचे आम्ही साक्षीदार आहोत असा गौप्यस्फोट शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी केलाय. भास्कर जाधव यांनी आव आणू नये, त्यांच्या टीकेनं काहीही फरक पडणार नाही असंही गोगावलेंनी म्हटलंय. माणगावमधल्या जनसंवाद मेळाव्यात भास्कर जाधव यांनी गोगावलेंवर टीका केली होती आणि या टीकेला गोगावलेंनी प्रत्युत्तर दिलंय.
माझी विनंती आहे की एका बाजूला हे कोण भरत शेठ भरत शेठ काय काय म्हणाला? गद्दार, पन्नास खोके, भंगार शेठ. हा, हे बरोबर आहे.
त्यांनी त्यांच्या तिकडं काय होतंय का ते पाहावं. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की ह्यांनी भास्कर जाधवांनी ही मुख्यमंत्र्यांशी संधान साधलं होतं, हे आत्ता आव आणून बोलतायत, परंतु त्यांनी पण संधान साधलं होतं की काय करायचं काय नाही, या सगळ्या परिस्थितीला आम्ही सामोरं आहोत. त्यावेळेला ज्यावेळेला त्यांच्या ज्या काय चर्चा झाल्या आणि काय चर्चा घडवल्या.